मुदखेड तालुक्यातील पाथरड रेल्वे ग्रामपंचायत अंतर्गत असलेल्या रेल्वे अंडरग्राऊंड ब्रिज काम संबंधित विभागाच्या विलंबामुळे स्थानिक नागरिकांना ये जा करण्यासाठी अनेक समस्यांना तोंड द्यावं लागतं. अंडरग्राऊंड ब्रिज काम हे गेल्या तीन ते चार वर्षांपासून रखडलं, त्यामुळे गावातील रहदारीला मोठा अडथळा निर्माण झाला. स्थानिक नागरिकांचा आणि शेतकऱ्यांचा जीवनक्रम विस्कळीत झाला असून सर्वसामान्य लोकांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. दोन हजार बावीसमध्ये या प्रश्नाकरिता आमरण उपोषणास प्रारंभ करून देखील सदर प्रश्नांची सोडवणूक अद्यापही शासन स्तरावर न झाल्यामुळे पुन्हा एकदा पाथरड येथील ग्रामपंचायतचे सरपंच कैलास पाटील यांनी सदर काम एकतीस मार्चपर्यंत सुरू न झाल्यास पुन्हा एकदा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर दोन एप्रिलपासून आमरण उपोषण करण्याचा इशारा जिल्हाधिकाऱ्यांना दिलेला लेखी निवेदनाच्या माध्यमातून दिला.
नमस्कार, मी रेल्वे स्टेशन पाथर्डचा सरपंच आहे कैलास गंगाधर पाटील. आमची मागणी एकच आहे की गेल्या चार वर्षापासून अंडरब्रिजचे काम बंद आहे. यापूर्वी आम्ही दोन हजार बावीसमध्ये उपोषण केलं होतं. आम्हाला थातूर मातूर आश्वासन देऊन उपोषण उठवलं आमचं. आता आज रोजी चार वर्ष झाले, आमच्या गावाला जाण्या येण्याकरता एकच मार्ग होता तो सोयीचा, आणि तो मार्ग बंद पडलेला आहे. आता एप्रिल महिन्यात लागत आहे, तर दोन महिन्याच्या नंतर मान्सून चालू होणार आहे. मान्सून चालू चालू झाल्याच्या नंतर आपल्याला तिथं काम करता येणार नाही आणि आमच्या गावाची पन्नास टक्के जमीन पटरीच्या त्या बाजूला आहे. आणि दुसरा विशेष म- महत्त्वाचा मुद्दा म्हणजे भाऊराव चव्हाण माध्यमिक विद्यालय येथे आमच्या गावातील शंभर विद्यार्थी आहेत सातवी ते दहावीपर्यंत. त्यांना जाण्या येण्याकरता दुसरा मार्ग नाही आणि तिथं पाऊस पडल्याच्या नंतर पुलात पाऊ पाणी साचल्याच्या नंतर दोन्ही साईडचे शेतकरी इकून तिकून जाऊ देत नाहीत. व रेल्वे पटरी क्रॉस करून जायचं म्हणजे मुलांना, गावकरी म- मंडळी तसेच शेतकरी मंडळी यांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे.
या अनुषंगाने आपण दोन एप्रिल पासून जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर आमरण उपोषण करणार आहात, त्या त्या अनुषंगाने काय?
मी दोन एप्रिल रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमर उपोषण करणार आहे. त्या अगोदर जर काही मार्ग निघाला ठीक आहे. तर तसं आमचे जिल्हाधिकारी साहेब यांच्यासोबत चर्चा झाली, कर्डिले साहेब सोबत, त्यांनी म्हणले, आश्वासन दिलेलं आहे चालू करू म्हणून. चालू झालं ठीक आहे, नाही तर दोन तारखेला मी कलेक्टर ऑफिस समोर उपोषणाला बसणार आहे.
या अगोदर आपण उपोषणाला बसला होता, अं, तुमच्या मागण्या मान्य केल्या होत्या, उपोषण मागे घेण्यात आलं होतं का?
नाही, आम्हाला तिथं येऊन थातूर मातूर आश्वासन देऊन आमचं उपोषण उठवलं, काम चालू बी केलं, नंतर आणखी काम बंद पडलं. कामाचा संदर्भ असा आहे की रेल्वे डिव्हिजन म्हणजे केंद्र सरकार आणि राज्य सरकार या दोन्ही रेल्वेचे प- अधिकारी काय म्हणत आहेत की बुवा बांधकाम विभागाने आम्हाला सीमा निश्चित करून द्यावी, म्हणजे जितकी बांधकाम विभागाची हद आहे त्यानं ते हद दाखवून द्यावी, आम्ही काम करायला तयार आहोत. आता सार्वजनिक बांधकाम विभाग तिथं यायला तयार नाही. आपण सार्वजनिक बांधकाम विभागानं जर हद निश्चित करून दिली तर लवकरात लवकर काम चालू होईल. रेल्वे डिपार्टमेंटचा कॉन्ट्रॅक्ट बी तयार आहे, काम करण्यासाठी. फक्त आता अडचण एवढी आहे की फक्त बी अँड सी विभाग सहकार्य करत नाही. बांधकाम विभागाकडून मारकूट टाकून त्यांना नि- हद निश्चित करण्यात येत नाही. मी स्वतः आणि उपसरपंच आणि आमच्या गावातील काही मंडळी सुद्धा आम्हाला अं, स- उपोषणामध्ये सहभागी होणार आहे.
आमच्या पाथर्डी रेल्वे स्टेशन बेरीचे काम अंडरग्राऊंडचं काम केलेलं आहे, अर्धवट काम राहिलेलं आहे. तरी लगन सराई असल्यामुळे आमच्या गावाला भरपूर त्रास होत आहे. बाहेरगावून आलेले लोक, मेन रोड आहे, मातासाहेब ते देगाव कारखाना मेन रोड आहे. या पुलाचे काम अजून तीन वर्ष झालं रगडीत पडलेले आहेत. शेतकऱ्याला माल आणण्यासाठी त्रास होते. लग्न कार्याची आता लग्न सराई चालू आहे. बाहेरून गाव जाणारे येणार जाण्या पाहुण्याची हेलपाट्यानं दुसऱ्या मार्गाने यावं लागत आहे. तरी मेहरबानी करून साहेबांनी काम करतो करण्यात यावे.
दोन तारखेला अ, सरपंच जिल- नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसत आहेत.
तरी आम्ही सर्व गावातली ग्रामपंचायत सदस्य आणि गावचे नागरिक आम्ही पूर्ण लोक उपोषणाला बसण्याची तयारी केलेली आहे. पाठिंबा आहे.
मी पाथरड गावचा रहिवासी भगवान कचरू गोंदगे राहणार आहे. माझी जमीन दीड एकर आहे. कॅलनवर माझी जमीन आहे. तिकडून जाता येत नाही म्हणून गेल्या वर्षी माझी जमीन पूर्ण पडीत राहिलेली आहे. आणि मी दोन वेळेस त्या रेल्वे पटरीहून ओलांडताना पडलो. दोन वेळेस मोटरसायकल मला मी पटरीहून घेऊन जाण्याचा प्रयत्न करत तेव्हा मला टंगडं फ्रॅक्चर झालेलं. मला आता चालता येत नाही. मी तीन वेळेस का खाली पडलेलो होतो पटरीवर, खूप अ, या त्रास झालेला आहे. आणि मी आहे की नाही, आता आम्ही आता दोन तारखेला सगळे स- गावातले काही मित्रमंडळ सगळेजण आम्ही बसणार आहोत उपोषणला.